हे बाई सुभद्रे, आमच्या गावाचे लोक लय दलिंदर.
बोला. ते कसे?
त्या सारखीच एक बाई पण आहे आपल्या गावामध्ये.
हा का?
हा, तिचं नाव आहे गंगी.
हा.
ती बी लय चाटळायला होती बर का.
म्हणजे?
म्हणजे लय बोलती ती, याच त्याला आणि त्याच याला.
हा ना?
आणि ह्या गावात आहे ना baburao आणि सरपंच नाव, म्हणजे सरपंच आणि एक baburao नावाचा माणूस आहे, तो सुद्धा लय दलिंदर आहे.
हा. हा.
त्याला आहे ना याच्या त्याच्या बायाला पाहायला आवडतो, चावट आहे थोडा.
हा. त्यांना बायका नाही घरी?
<laughs> नाही नाही नाही, हाय बायको त्याला, पण ती बायको काय कामाची नाही, म्हातारी बायको आहे तिची.
मग? म्हातारे म्हणजे ते पण म्हातारेच असतील ना मग?
हा ते म्हाताराचे ते तर कोणते या बाय, हे माझे आजा आजोबा, ही माझी आजी, हा आणि ते खापर पंजोबा, आणि ते खापर पंजोबाचे खापर पंजोबा.
हा का?
हा
बापरे, म्हणजे तीन पिढ्या इथंच मांडल्या तुम्ही.
तीन पिढ्या मांडली इड. ये बाय, तर आपण इड यांचं दर्शन घ्यायचं.
अहो चप्पल काढत नाही तुम्ही दर्शनाला?
आ, काढू ना, हे काय काढली, काढ काढ काढ.
हा ते
हा कर नमस्कार म्हणा, आमचं संसार सुखाचा राहू दे.
माझ्या नवऱ्याला अक्कल येऊ दे.
हा कोणाला? मला मला अक्कल नाही काय?
मग तुम्हाला हो. अहो तसं नाही, अजून येऊ दे.
या बाय, हे जे आहे ना हेच भाभी आहे, लय पंचट आहे. आता काय आलं काय माहिती यांना आहे ना, मा सुखच देखवत नाही. चल बरं पटकन निवडून चल, चल चल पटकन निवडून. चल पटकन चाल पटकन. हे ना
अहो तुम्ही मला अशा पळवता का बरे?
अगं ते बाब बाबे येऊ राहिले इकडं.
तो baburao आहे का तो?
हा तेच आहे ते. आणि तो दुसरा आहे ना तो सरपंच आहे, तो असाच पांचट आहे.
हा. अहो पण आपण पण आपण त्यांना बघून का पळतोय?
हा
तुम्ही काही चोरी केलेली का?
तुला पाहिजे का ते कसे?
हा.
ये इकडं. काय आहे baburao?
ते आम्हाला काय काय रे?
नाही नाही, मा माग काय हिंडायची गरज आहे तुला?
मग तू विसरला बा आम्हाला आता. हा, ही कोण आणली तू आता?
गपरे, तुला काय घेत डायरेक्ट बोला जाऊ नको ना, त्याला विचार ना गपची.
ही आज तुला काय घेणे
बाईची चप्पल पाहिली का कशी?
का बरं? लापतीला का काय म्हणलं?
खायचे का तुला सरपंच?
घ्यायचे का तुला?
ए, विचारितो भाऊ, या बा सरपंच या ना त्याने मी विचारितो कोण कोण आहे?
तुला तिच्या चपलींची काय करायचं?
कोण बाई आहे म्हणजे?
हा, हे बघ.
कोण बाई कोण म्हंटल?
मग बायको आहे मायवली ती.
हा, मी त्या त्याला तेच सांगितलं हा? त्या बायको का केलं?
हा. आजच केलं लग्न.
कधी?
अरे बापरे,
अरे ते लय लंबी स्टोरी आहे.
लय डेअरिंग केली राहतो आता.
अं, हा मग ती बाजारात आहे ना कोबीचे कंद विकत होती.
ए!
हा.
काही पण काय सांगता?
जाऊ दे आता काय, आपल्या सिन्नरच्या बाजारात तर ती कोबीचे कंद विकत होती.
कोणत्या बाजारात? ते थांब, कोणत्या बाजारात?
मी तिच्या क- म- फुलोरीचा कंद घ्यायला गेलो, पण ती म्हणे कोबीचा कंद लय भारी.
बर बर, मग बोला झाली काय?
हा
को- कोणी केली तुमची?
आम्हीच दोघांनी तिला म्हणलं मी पाच रुपयाला कंद दे तर मी खाईल, अं, कारण मायाला बायको नाही.
हा हा
ती म्हणे माझं बी लग्न होईल नाही, पण अं, मला कोबीचाच कंद आवडतो म्हणे.
अरे बापरे.
म्हटलं मग मी तुझ्यासाठी फुलवर खाणं सोडून देईन, कोबी खाणं सुरू करीन.
खरे आपण दोघं बाजारला गेलो तर ही कोबीची कांदे उपीत बरोबर ना?
हा हा मग
हिच्याकडे एक गाठा घेतला होता,
बर.
काय वय आता आमचं लग्न झालेलं आहे, चल लग्न झालेलं आहे आमचं.
पण हिने दहा रुपये घेतले बापून. काय
अरे मग आम्ही कुठे म्हणतो आमचं वाला सर.
याला काय गरज आहे आता जवळ यायची तिच्या?
नाही नाही, आता मा- आम्हाला काय नाही केली ते बरं झालं. पण आम्ही सांगतो मी कोबीचा गाठा घेतला होता,
अरे घेतला होता पण तेव्हा काही तुझ्या डोक्यात बिक्यात काही असे विचार नव्हते ना.
पण ते अशी पडलीच नाही ना आपल्याला.
काय?
आणि तुला काय ला
का मला नवरा नाही म्हणून.
अ, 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 नवरा नाहीये म्हणजे
अशा म्हाताऱ्या माणसाला बोललो काय ती?
हा.
ते म्हटलं ते लग्न नाही झालेलं.
कस काय म्हणाल?
मग माझी आई पण होती. मग माझी आई म्हणे भाऊ तू चांगलं काम करत असेल तर माझी पोरगी लग्नाला तयार होईल, तेव्हा लग्न लावलं का मी काय.
हा, आणि पन्नास एकर शेतकरी आहे मी,
हा,
हा.
तो आहे का काय आहे?
आणि कोणी स्वतः असं बोलेल का रे?
अरे पण माझं वय नव्हतं ना.
अरे बाबूराव कोणी स्वतः
अहो पण तुम्ही माझ्या बापाच्या वयाचे आहे.
लाज वाटते का काही तुला?
लाज वाटत का तुला?
हा.
हा
हे नालायक महामूर्ख
याची किती होईल माहिती का तुम्हाला?
मला शोभन असं तर आहे ना तो.
आहेत ना.
याची तिसरी बायको आहे तुम्ही.
हा,
अरे चौथ्या असू दे,
आणि याला बी लाज वाटली पाहिजे ना, याला सुद्धा लाज वाटली पाहिजे.
मग तुम्हाला चालतो बा तिसरा चौथा आहे ना.
लाज लाज वाटते का तुला? अरे
जातो का तू इथून? जातो का इथं? हा
मी तुला
हो जाऊ दे जाऊ दे,
जातो का माकड तोंड्या
बोललो होतो हे पानसट आहे.
त्याचं काय त्याचं काय बनाव नका तू, जाऊ दे जाऊ दे.
पानसटे?
सांगा सरपंच सांगा.
अरे काय सांगा माई चव घालतो काय तू?
काय?
हा झालं की
तुझ्या खानदानीत सवय असन दोन दोन चार चार बायका करायची. तू कोणत्या बायका बघितल्या त्याच्या? ती त्याची गर्लफ्रेंड होती, ती बायको नव्हती.
या ऐकायचं होतं का तुला?
अहो तो लहान मोठा आपच्यातच झाला.
हा माहिती मला लहानचा मोठा कसा झाला.
हा.
अख्ख्या गावामध्ये बघत तसे का कुत्रे मारत हिंडत तुम्ही सतरा बायांचे थोबड बघत चालता रस्त्याने.
म्हणजे तू
लाजा वाटतं का?
हा नालायक नालायक मा नालायक,
म्हणजे तू आता लग्न करून राहील, तुला काय माहिती?
अरे तू आत्ताच म्हटलं ना तू भाजीपाला घ्यायला येतो
ए बाबा ए अरे
तू मार ना, मी तो माग आहे.
म्हणून तुम्हाला तुम्ही गप्प बसा हो.
बाप
असं मुस्कार एवढं ना परत माझ्या नवऱ्याबद्दल काही बोलला तर ते घरची बायको आणि ते पोरं सांभाळ म्हणे का मी बिन लग्नाचं आहे. थोबड वासायला बेला शांत बसा हो.
तू त्याला बिंदास मार, मी तो माग आहे.
थोबड वासायला लाज नाही वाटत काय?
पण जाऊ द्या, तुम्ही बी एक लय मोठी चूक करेल. पण तुम्ही करू केला नवरा, पण धोतरावाला नव्हता करायला लागत.
हा
तुला काय करायचंय?
त्याला मला आवडतं.
तुला काय करायचंय धोतर?
ए चार याचे बी टोले खातो.
तुला काय करायचंय?
जाऊ दे जाऊ दे अमोल.
माझ्या धोत्राशी याला काय करायचं?
त्या आईला अरे आपली संस्कृती आहे ती धोतर शर्ट
हा बघाई डुकाय मी धोतर घाल.
ए नीट बोलाव, पागल आहे काय तुम्ही?
हा मग तू धोतर नको घालू.
त्याला बोलायची अक्कल नाही तुम्हाला पण नाही का?
पागल, नॉनसेन्स,
म्हणजे गाढव.
बिना अकलीचे नाही तर.
ए गाढव.
बिनाकली, बिंडो, मूर्ख.
अरे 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 ए, जाऊ दे रे जाऊ दे रे भाऊ, जाऊ दे. मी सहज विचारलं.
सरपंच, गावातले सरपंच आहेत ना तुम्ही, सांभाळा.
याला आहे ना मी.
एखाद दिवशी ना गावाच्या बाहेर काढून देईन मीच स्वतः त्याला.
अरे मूर्खा, तुला लाज वाटते का?
का बरं?
काय
काय गरज आहे बायांची तोंड बघून? तुला काय गरज आहे? मी कोण आहे, काय आहे, काय करते?
अहो आमचा मित्र आहे तो, विचारलं त्याला आम्ही.
हा अरे ते असे मित्र असले पाहिजे, सतरा कुत्रा पाळलेले बरं राहतील त्यांनी.
हा
अहो, त्याच्याजवळ कुत्रा येत नाही.
अरे तू ये ना तोंड हातात धर रे बाबूराव नीट.
म्हणून तुझ्यासारखे मित्र असल्यावर कुत्रे बी यायचे नाही.
तुला बो- तुला बोल.
त्याला त्याला फक्त आम्ही लहान मोठं आम्ही दोघांनीच केलंय.
हा त्याच्या आई बाप मेले होते काय?
विचारा बरं, त्याच्या आई बापात राहतो का तो?
हा आता त्याच्या आई बापाचेच पाया पडून आले मी.
हा? ते मरेल आहे, ते मरेल चिरायच्या पाया पडले तुम्ही.
या बाबा आले तो पाहिलं.
हा हा?
त्यामुळे पहिलं बा लग्न मोडेल बर का, मी तुला कापून टाकील, फाडून टाकील.
सरपंच काय सांगा ह्याला?
ओ माझ्या डोक्याला लागलं ना.
कापा तिला तुम्ही ये बाक.
ऐ!
ए, गपरे गपरे म- ए बाय, ए, मला भीती वाटू राहिली भाऊ.
तो टांग हे चाय- चाय- तुला बरं याला.
ओ, बघा.
या आईचं, हे?
या बाय या बाय असं आप खाली खाली सोड खाली सोड.
उ- त- त्याला सोडा खाली, सोडा खाली, खाली सोडा, खाली सोडा.
हा म्या कस काय बा बायकोला काय काय बोलू राहिला?
मॅडम याच्या तंगड्याचा.
मी जाऊ का माहेरी निघून?
अरे नको सुभद्रे, नको सोडित.
सोडा खाली आणि चला. आणि परत जर माझ्या नवऱ्याच्या आसपास जरी फिरले तर सरपंच तुमची तर काय पदच जाईल आणि तुम्हाला तर गावात राहणंच मुश्किल कर.
हा. हा. नाही मॅडम, या बाई याचा याचा आहे ना लय लय याची खोड आहे ना लय सगळ्या गावाला माहिती. याच्यापासून आहे ना मी चार हात दूर राहील आता. जाऊ दे मग.
हा.
तू येणार नाही आता आमच्या का?
आला.
हा कशाला येऊ मी?
आणि सरपंच एवढं चांगलं हे दिसतंय तुमचं व्यवस्थित, तुम्ही काय या माणसाच्या नादी लागता?
हा? काय मॅडम तो आहे ना, नाही नाही मला आहे ना सपोर्ट करतो प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळे आपण
गावाकडे लक्ष द्या.
हम्म.
हा काय ग- काय नाही धंद्यामध्ये सपोर्ट करत असेल म्हणून तुम्हाला असे लोक गोड लागतात.
काय म्हणतो. हा नाही नाही नेहमी त्याची साथ राहते, याची बी साथ राहते मला. पण मग आता काय, अहो तुम्ही दोघां म्हणून साथ द्या
हा आता याची साथ तुम्हाला राहणार नाही.
नाही नाही, आता आता मी बायको केली सरपंच, आता मी काय तुमचा
मॅडम.
म्हणजे तुम्ही आता मोठीच धरा मग तुमच्या.
कार्यकर्ता राहणार
चुकीच्या कामांना बिलकुल त्याला बळ देणार नाही.
काय मॅडम आम्हाला ना लेडीज कार्यकर्ती नव्हती.
काही गरज नाही. मी त्याच्यामध्ये
बरं जा तुम्ही सोड झाले आता आम्हाला.
हा
का?
हा बस बस.
हा?
हा.
चला हो चला चला.
चार झाले आता आपण चार.
गप बसतो का नाही तर दिल थोबाडा टून.
बरं चहा प्यायले हो कोणी?
काय नाही नाही.
काही गरज नाही माझ्या घरी चहाला साखर संप कायची पार्टी
बरं पार्टी दे आता. ए लग्नाची पार्टी दे ना पार्टी.
हाय लग्नाला त्या कोर्टामध्ये आम्हाला वीस हजार रुपये खर्च आला, तू दिला का एक रुपया काढून द्यावे?
ए,
पार्टी तर द्या.
नाही.
ती लई
ए नाही घरी.
ती बाई लई टाईट दिसते अजून बरं झालं. आपला दोस्त गेला कामातून आता. जाऊ दे मरं. काय लई टाईट बाई आहे.
काय मित्र आहे तुमचे, बोलायचे पण आकली नाही काही.
सुभद्रे आईला तू लय डेंजर आहे, तू लय डेंजर आहे.
आणि अशा लोकांमध्ये राहता तुम्ही असं मला माहित असतं मी लग्नच नसतं केलं.
हो ना, पाय ना लय भांगार.
त्याला बोलायची तरी अक्कल आहे का म्हणे मजा हजार कशाला याला लाज वाटते का बापाच्या वयाचं आहे, काय बोलतो?
हा लाज नाही लाज, त्याला असं जोडलं पाहिजे ना.
गप्प बसा तुम्ही निर्लज्ज कुणीकडचे तुम्ही, असे लोक सोबत घेऊन फिरता.
लय निर्लज्ज. हा, मी का मी तर आहेच पहिल्यापासून निर्लज्ज, पण त्यांना आकली पाहिजे ना.
हा चला घरी. काय झक मारायला करोना अख्खं गाव तोंडाकडे बघत होत.
पण तुला झापलं आहे ना त्यांना, असंच झापलं पाहिजे.
तुम्ही त्याच लायकीचे.
तू पुढं पुढं चाल, मी तुझ्या माग माग चालतो.
धरा पदर.
नाही ना.